लोकशाहीचा बुलंद आवाज, REPUBLICAN वार्ता महाराष्ट्र.
नांदगावमधील राजकारणात होम मिनिस्टरच्या निमित्ताने समीर भुजबळ मैदानात. अभिनेत्री सोनाली पाटील आणि होम मिनिस्टर फेम भूषण कापडणे यांची प्रमुख उपस्थिती. nashik जिल्ह्याच्या नांदगाव, मनमाड, मालेगाव विधानसभा मतदारसंघातील नांदगाव शहरामधील लाडक्या बहिणींसाठी नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने धमाल होम मिनिस्टर कार्यक्रम नांदगाव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे पार पडला. यावेळी बिग बॉस मराठी सीझन 3 व हर हर महादेव फेम अभिनेत्री सोनाली पाटील आणि होम मिनिस्टर फेम भूषण कापडणे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये होम मिनिस्टर हा कार्यक्रम पार पडला. यावेळी माजी खासदार समीर भुजबळ, नांदगाव विधानसभेचे माजी आमदार पंकज भुजबळ, शेफाली भुजबळ, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष विजय पाटील, विनोद शेलार, प्रसाद सोनवणे, बाळासाहेब देहाडयाय, महिला तालुकाध्यक्ष अपर्णा देशमुख, महिला नांदगाव शहराध्यक्ष सीमा राजुळे, युवक तालुकाध्यक्ष सोपान पवार, योगिता पाटील, शिवकन्या संगीता सोनवणे, अशोक पाटील, दीपक खैरनार, गौतम जगताप, दिगंबर सोनवणे, विश्वास आहिरे, सचिन देवकाते, फैसल शेख, चंद्रकला बोरसे, शिवा सोनवणे, महेश पवार, दया जुन्नरे, शंकर शिंदे तसेच पदाधिकारी व कार्यकर्ते, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आवडू शकतं आणि कुठली लोक आपल्यासाठी आयडल आहेत आणि कुठल्या लोकांनी आपल्यासाठी काय काय केलेलं आहे ते स्टॅच्यू ऑफ लिबर्टीसारखं ते लोकांना दिसवणं, दाखवणं. जसं की छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहासातच फक्त नोंद आहे आणि मला वाटते चौथीच्या इतिहासाव्यतिरिक्त सातवीच्या इतिहासामध्येच आहे. त्याच्यावरती मी एक प्रोफेसर असल्यामुळे अगदीच हक्काने बोलू शकते. पण त्याच्यानंतर जर सगळं म्हणजे आजी, मावशी.
आपल्या वाढदिवसानिमित्त कार्यक्रम
पक्षाने ठेवलेला आहे.
हा, पक्षानिमित्त.
दुसरं काय असेल तर बोला.
बरं, आजचा जो कार्यक्रम ठेवलेला होता त्याच्याबद्दल नांदगाव तालुक्यात रणहार त्याच्याबद्दल काही अडचण नाही.
तो काही विषय नाही. नवरात्र उत्सव चालू आहे आणि पक्षाच्या वतीने विविध कार्यक्रम चालू आहे. आज आपण बघितलं तर नांदगाव, मनमाड या भागामध्ये अतिशय दुर्गंधी पसरलेली आहे आणि ती दुर्गंधी पसरल्यामुळे अतिशय रोगराई वाढलेली आहे. वेगवेगळे फ्लू, मलेरिया, डेंग्यू अशी रोगराईसुद्धा प्रचंड वाढली. म्हणून 2 तारखेपासूनच पक्षाच्या वतीने जे साफसफाईची मोहीम घेतलेली आहे. प्रत्येक एरियामध्ये JCB, tractor, माणसं सगळी लावून जे साफसफाईचं मोठ्या प्रमाणात चालू आहे. आणि त्याचप्रमाणे नवरात्र उत्सव आहे, तर नवरात्र उत्सवामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी जे आहे लोकांची मागणी होती की बाबा काहीतरी आमच्याकडे मनोरंजनाचा कार्यक्रम व्हायला पाहिजे होता. म्हणून त्या दृष्टीने जे आहे जे जे मंडळ जे इथे आहेत, नांदगावचं आता जे मंडळ आहे इकडचं नवरात्रीचं, त्यांच्या वतीने हा शो जो आहे आयोजित होम मिनिस्टरचा केला गेला होता. सर्वांनी नांदगावकरांनी जे आहे भरभरून प्रतिसाद दिला, अतिशय आनंद त्यांनी घेतला. त्याच्यातून मी त्यांना मनापासून आभार व्यक्त करतो, कारण शेवटी महिलांना सुद्धा कुठेतरी प्लॅटफॉर्म मिळायला पाहिजे होतं, ते ह्या होम मिनिस्टरच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांना मिळत आहे. आणि आरोग्य, स्वच्छता, सुख, शांती, समृद्धी ही ह्या गावामध्ये नांदायला पाहिजे, ह्या दृष्टीने आम्ही हे प्रयत्न करतो.
मध्ये पार्टिसिपेट करावं, पण मला कधी चान्सच नाही मिळाला. तर मला आज चान्स मिळाला आणि मी पैठणी, म्हणजे माझा पहिला नंबर आला आणि मी पैठणी मिळवते आहे. त्याबद्दल खूप खूप धन्यवाद समीर भाऊ भुजबळांचं आणि योगिताताई सोनस, बाकीचे ज्यांनी पण हा कार्यक्रम आयोजित केला आहे, त्यांच्यामुळे मला संधी मिळाली आणि गिफ्ट पण मिळालं. खूप खूप धन्यवाद सर्वांचं, खूप धन्यवाद.
रिपब्लिकन वार्तासाठी नांदगाव प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, nashik.